नमस्कार, तुम्हाला आपण उन्हाळा चालू झालेला आहे आणि आता तुमची त्वचा काळी पडणार आहे या बाबतीतलं टेन्शन आलंय. हो, तुम्हाला सुद्धा टॅनिंगची समस्या जर आहे तर आजचं सेशन हे तुमच्यासाठी आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला चांगल्या अशा क्रीम, प्रोडक्ट नॉलेज आणि त्यासोबत घरगुती इलाज या सगळ्यांबद्दलची माहिती देत आहे. थोडक्यात आपण हे समजूया की टॅनिंग होत का आहे. सूर्याची अति जास्त किरणं आणि सर्वात दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे धूळ. उन्हाळ्यामध्ये धूळ सर्वात जास्त का असते? पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण म्हणजे पावसाळ्यात पाऊस पडत आहे, तसंच हिवाळ्यामध्ये दव खूप जास्त साचत आहे. त्यामुळे काय होत आहे, रस्ते जे आहेत ते रस्ते कोरडे पडतात आणि त्या कोरड्या रस्त्यां ओले असतात आणि त्या ओल्या रस्त्यांमध्ये माती त्याला चिकटून आहे. पण सेम पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये रस्ते ओले असतात, जमीन ओली असते, परंतु उन्हाळ्यामध्ये ही जमीन अतिशय कोरडी होते आणि धूळ खूप जास्त राहते, म्हणून तुम्हाला धुळीला नेहमी समोर जावं लागते. या धुळीपासून तुम्ही जर तुमच्या स्वतःचं संरक्षण केलं तर अर्धी टॅनिंग तिथेच संपली, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. आता आपण बघूया की आपल्याला याच्यावर इलाज काय काय करायचे. जर तुम्हाला टॅनिंगवरचा इलाज ही गोष्ट पाहिजे असेल आणि ती घरगुती पाहिजे तर तुम्हाला अगदी जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे ओट्स किंवा दही. हां, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, एक तर ओट्स घ्या, मिल्क ओट्स, आणि ते मिक्सरमध्ये बारीक करा आणि त्याच्यामध्ये दूध टाका आणि तुम्ही ते चेहऱ्याला लावा आणि चांगलं घासा. तुमची टॅनिंग एका वॉशमध्ये निघणार आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जर बेसन पीठ आणि दही या दोन गोष्टी एकत्र केल्या आणि त्या चेहऱ्याला लावल्या आणि पाच ते दहा मिनिटांनंतर चेहरा चांगला घासून धुतला तरी सुद्धा तुमची टॅनिंग एका वॉशमध्ये निघणार आहे. ट्राय नक्की करा. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की जेव्हा पण तुम्ही टॅनिंगसाठी लढत आहात आणि तुम्हाला क्रीम जर पाहिजे असेल तर तुम्हाला सर्वात जास्त महत्त्वाचं आहे ती म्हणजे S P F cream. S P F अतिशय जास्त महत्त्वाचं आहे हे नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही जर एस पी एफ लावून गेलात बाहेर तर तुमच्या अर्ध्या समस्या उद्भवणारच नाही असं समजा, म्हणजे टॅनिंग होणारच नाही. एस पी एफमध्ये मी जास्त करून तुम्हाला सजेस्ट करते की न्यूट्रोजिनाचं fifty plus S P F अतिशय चांगलं आहे. जर तुम्ही ते कंटिन्यू केलं तर तुम्हाला कळेल की तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळतोय की तुमची स्किन टॅनिंगच होत नाही आणि तुमची स्किन मळतच नाही आहे. म्हणून जर तुम्ही ते एस पी एफ लावलं तर तुमचा रिझल्ट जास्त चांगला होणार आहे आणि तुम्हाला स्किन मळणारच नाही आहे. पण जर तुम्ही दुसरं एस पी एफ शोधत असाल तर तुमच्यासाठी दुसऱ्या एस पी एफमध्ये लोटसचं पण एस पी एफ हे चांगलं आहे, व्ही एल सी सीचं पण एस पी एफ तुम्हाला चांगलं रिझल्ट देत आहे. स्किन पॅटर्न नेहमी निवडा. जर तुमची स्किन खूप ड्राय आहे, सेन्सिटिव्ह आहे, ऑइली आहे, न्यूट्रोजिना सगळ्या स्किनसाठी चालते. पण तुमची स्किन खूप जास्त ऑइली असेल तर तुम्हाला व्ही एल सी सीचंच एस पी एफ वापरावं लागणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमच्या चेहऱ्यावर ना रोज रात्री झोपताना गुलाबजल लावून झोपत चला. यामुळे तुमची स्किन ना अगदी फ्रेश दिसणार आहे आणि तुम्ही दिवसभरामध्ये जे पण काही टॅनिंग करून आणलेलं आहे ना ते गुलाबजलमुळे ते त्याच्याशी लढणार आणि ते टॅनिंग तुमच्या स्किनपासून दूर करणार. म्हणून गुलाबजल उन्हाळ्यामध्ये नेहमी लावावं, हे त्यासाठीच लावावं. तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये तुमच्या चेहऱ्याला मुलतानी माती लावली तर तुमचा चेहरा जास्त चांगला दिसतो. पण आजकाल आपल्याला इतके सारे प्रोडक्ट मिळालेत म्हणून मुलतानी मातीकडे कोण बघतंय हा जास्त प्रश्न सगळ्या महिलांना आहे आणि त्या मुलतानी मातीकडे दुर्लक्ष करतायत. पण तुम्हाला सर्वात चांगली गोष्ट सांगू, अगदी स्वस्तात आणि नैसर्गिक पद्धतीने तुमच्या स्किनला व्हाईटनिंग करण्याचं जे काम आहे, डिटॅन पासून दूर करण्याचं जे काम आहे, तर ते सर्वात जास्त कोण करते तर ती मुलतानी माती करते. म्हणून तुमच्या चेहऱ्याला मुलतानी माती उन्हाळ्यामध्ये चांगली लावा. मुलतानी माती घ्या, त्याच्यात गुलाबजल टाका आणि तुमच्या चेहऱ्याला लावा. पंधरा ते वीस मिनिटांनंतर तुमचा चेहरा धुवा. बघा तुमचा चेहरा इतका छान आणि गोरा पान झालेला असेल ना, खूप चांगला. दोन तीन दिवस आड लावलं ना, दुसरं काहीच लावण्याची गरज नाही. आपल्या स्किनसाठी मुलतानी माती खरोखर हे एक नैसर्गिक वरदान आहे आणि त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष नक्की करू नका. उन्हाळ्यामध्ये कोकमचं सरबत प्यायचं बिलकुल विसरायचं नाही. उन्हाळ्यामध्ये कोकमचं सरबत जर पिलं ना तर तुम्हाला माहिती आहे तुमचा चेहरा नॅचरली फ्रेश दिसणार आहे. कारण उन्हाळ्यामध्ये ना तुम्हाला चेहरा खूप थकलेला दिसतो, त्याच्याशी पण लढावं लागतं. म्हणून तुम्हाला पण वाटत असेल की जर तुमचा चेहरा थकलेला नाही वाटावा तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला लावायचं आहे तर ते एक चांगलं गुलाबजल, मुलतानी माती आणि दुसरी गोष्ट तुम्हाला कोकम सरबत प्यायचं आहे, पाण्याचं प्रमाण व्यवस्थित प्यायचं आहे, डिटॉक्स वॉटर पिण्याची सवय लावा. डिटॉक्स वॉटर म्हणजे काय, काकडी, लिंबू, पुदिन्याची काही पानं जे पण असेल अवेलेबल तुमच्या घरात ते एका छान काचेच्या ग्लासामध्ये पाणी घ्या, त्याच्यात ते टाका आणि एका तासानंतर ते पाणी पिऊन घ्या. अगदी सोपं आहे. अगदी एवढीशी लिंबाची फोड टाका, एक काकडीचे हाफ टाका, पुदिन्याचे पानं असले तर असले, नसले तर नसले, ते पण टाका आणि ते पित राहा. बघा तुम्हाला रिझल्ट खूप चांगला मिळेल एक महिना कंटिन्यू तुम्ही जर हे वॉटर पिलं तर. तर तुम्हाला आजचं सेशन कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखीन सेशनसाठी आमच्या ह्या पेजला फॉलो नक्की करा. रोज दुपारी तीन वाजता मी फ्री सेशन घेत असते झूमवर, जे की अगदी फ्री असतात आणि महिलांना अशाच वेगळ्या वेगळ्या गोष्टींबद्दल आम्ही माहिती देत असतो. तुम्हालाही आमचे फ्री सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा आणि आमचे दुपारचे फ्रीचे सेशन्स नक्की अटेंड करा. आणि हो, महिलांसाठी इंग्लिश स्पीकिंग कोर्स घेऊन आलेली आहे. तुम्हाला पण इंग्लिश बोलायला खूप जास्त प्रॉब्लेम्स येत असतील, तुम्हाला इंग्लिश शिकायचं आहे पण घराबाहेर जाऊन शिकणं शक्य होत नाही आहे आणि बाहेर फी पण खूप जास्त आहे. जर तुम्हालाही इंग्लिश शिकायचं आहे तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत बेसिक इंग्लिश स्पीकिंग. ज्यांना ग्रामर येत नाही आहे, ज्यांना इंग्लिशबद्दल अडथळे आहे, ज्यांना आपल्या मुलांचे सुद्धा पुस्तक वाचता येत नाही आहे त्यांच्यासाठी बेसिक. तर ज्यांना इंग्लिश चांगल्या पद्धतीने येते पण फ्लुएंटली बोलता येत नाही आहे त्यांच्यासाठी आहे प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग. दोघंही कोर्सच्या बॅचेस शुक्रवारपासून चालू होत आहे. तुम्हालाही ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला तुम्ही double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा आणि दुपारचे फ्री सेशन अटेंड करायला बिलकुल विसरू नका. Thank you.